जगण्याचा कधीच कंटाळा येणार नाही, फक्त या पंधरा गोष्टी करा. तुमच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीवर कधीच डोळा ठेवू नका. घरातील सर्वांनी एकत्र राहा. एकत्र राहाल तर प्रत्येक समस्येवर उत्तर सापडेल. एकमेकांना एकमेकांची मदत होईल आणि घराची प्रगतीही होईल. चार माणसांमध्ये आपल्या माणसांबद्दल वाईट बोलू नका. तो करत असलेल्या चुका सगळ्यांना सांगून त्याला अपमानित करू नका. घरच्या गोष्टी चव्हाट्यावर आणू नका. लोक रडून ऐकतील आणि इतरांना तुमच्या घरातील गोष्टी हसून सांगतील. घराचा तमाशा कधीच करू नका. झाकली मूठ सव्वा लाखाची आणि ती उघडली तर ती असते कवडी मोलाची. आई वडिलांनी जर संपत्तीचे योग्य वाटे केले तर सगळे आनंदी होतील आणि हे सगळे वाटे आनंदात असताना केले तर संबंधही टिकून राहतील, नाती टिकून राहतील. भावा बहिणींमध्ये प्रेम राहिल्याने एखाद्या कार्याला, प्रसंगाला भाऊ बहीण एकत्र येतील. जर तुम्ही एकत्र राहाल तर दुःख, चिंता, क्लेश कमी होईल. अर्थात यामुळे तुम्हाला उत्तम आरोग्याची हमीसुद्धा मिळेल. तुमच्या मागे कोणतेही आजार लागणार नाहीत. एकमेकांकडे अधूनमधून आलं गेलं पाहिजे. हा माझ्याकडे का येत नाही हा विचार करून माणूस खंगतो आणि अनेक आजार लावून घेतो. राहण्यापुरतं घर बांधा, त्यापेक्षा जास्त पैसा अडका, प्लॉट, शेती याच्या मागे लागू नका. आपल्याला एक दोनच मुलं असतात, त्यामुळे फार कमावूनही ठेवू नका. जर तुमची मुलं चांगली असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी कमावण्याची काहीच गरज नाही आणि जर तुमची मुलं नालायक असतील तर तुम्ही कमावूनही काहीच उपयोग नाही. कारण मुलं चांगली असतील तर ती स्वतःच्या हिमतीवर कमावतील आणि मुलं नालायक असतील तर तुम्ही कितीही कमावलं तरी ते एका सेकंदात त्याचे वाट लावतील. प्रॉपर्टी गोळा करण्यापेक्षा माणसं गोळा करा, नाती जपून ठेवा. माणूस खूप श्रीमंत झाला की माणसं सोडून देतो आणि कुत्री पाळायला लागतो. त्याला टॉमी, जिमी नावं देऊन कवटाळतो, गाड्यांमधून फिरायला घेऊन जातो आणि आपली माणसं मात्र दूर हाकलून देतो. कुत्रं कितीही प्रामाणिक असलं तरी त्याला बोलता येत नाही आणि आपल्या भावना कळतही नाहीत. तुमचं मन हलकं करण्यासाठी तुम्हाला जिवंत माणसाचीच गरज लागते. नाती जपा, त्यामुळे आयुष्य निरोगी राहील, गोळ्या कमी होतील, दीर्घायुष्य मिळण्याची हमी मिळेल. बहिणीकडे, भावाकडे अधूनमधून जात जा.
बहिणीला घरी बोलावत जा, वहिनीला मान द्या, साऱ्यांची मनं जपा, म्हणजे ती माणसं तुम्हाला जपतील. यामुळेच तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. नाहीतर तुम्हाला अनेक आजार लागतील, औषधं, गोळ्या, दवाखाना, कोर्ट कचेरा मागे लागतील आणि हे जीवन जगण्याचा कंटाळा येईल. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.